हो ना, हो ना. नंतर मी स्वतः हाताने केलं ते कटिंग.
लाईट
त्याला आठवलं ना ते मला मध्ये तू होता, मी होतो. मला अशा टाईपचे हेअरस्टाईल करून द्यायची आहे असं म्हटलं त्याला. आणि त्यानंतर तुझी हानी झाली म्हणे भाऊ हे पा. नाही अवघड. मग काय त्याला डबल कटिंग नाही करा दुकान आहे ना.
आणली का बाई?
थांबा, मला
आता इकून नाही जाता येईल, तिकूनच जाता येईल. कोण खुर्ची पाय पाय जो लागणार बरं नाही तर.
नाही.
हाय, तर या पटापट आता सगळेजण लाईव्ह मध्ये. अंधार होता ना म्हणून आता ही बॅटरी लावली मी आता. हाय, कोण आलं लाईव्ह मध्ये? आता जरा बरं वाटते. हाय, कोण आलं लाईव्ह मध्ये? नमस्कार, या पटापट. काय म्हणते, मकर संक्रांतीची खरेदी झाली की नाही? मग काय काय केलं संक्रांतीची तयारी? पतंगा पण किती का आणल्या? कमेंट करा. यूट्यूब फॅमिली, जेवण झालं की नाही? काय चालू आहे? तर चला या पटापट सगळ्यांनी लाईव्ह मध्ये जुळा, लवकरात लवकर लाईव्हला जुळा. यूट्यूब फॅमिली कशा मजेत आहात ना? या सगळ्यांनी लाईव्ह मध्ये या, पटापट कमेंट करत राहा. लाईव्ह मध्ये आल्यानंतर कुठून लाईव्ह बघून राहिले, आपापल्या गावाचे नाव सांगा, कमेंट करा, कमेंटमध्ये बोला. बघा खूप सारे जण आले लाईव्ह मध्ये आता. आता करा पटापट कमेंट, पाहू आता कोण कमेंट करते सर्वात आधी. आधीची कमेंट कोणाची येते.
मान दुखून राहिली माझी. काल काय झालं माहिती आहे का? अकोल्याला गेलो. अकोल्याला गेल्यानंतर मग थंडी होती जास्तच. रस्त्याने येताना रात्री 8:30-9 वाजले घरी यायला. स्वेटर पण अंगात नेलं नव्हतं, कानाला स्कार्फ पण नव्हतं, त्यांना काहीच नाही. थंडी वाजत होती. मग अशी बसली तुमच्या दाजीच्या मागं अकडून बसली. घरापर्यंत येईल तर लोक मान एकदम अकडली होती आणि नस काय म्हणतात ते हे झाली, नशीवर नस चढली, तेव्हापासून मान दुखून राहिली. या पटापट लाईव्ह मध्ये या, पटापट सगळ्यांनी लाईव्हला जुडा आणि कमेंट गिमेंट पण करा पटापट. सगळ्यांनी कमेंट केली तर मग बरं राहते ना. मी पण कमेंटमध्ये मग तुमच्याबरोबर बोलू शकते. तुम्ही कमेंट केली तर तुमच्या कमेंटवर उत्तर देऊ शकते मी तुम्हाला. तर करा कमेंट पटापट लवकरात लवकर सगळ्यांनी.
म्हणजे
तसंच माहिती आहे का, रोज आपण 7 वाजता लाईव्ह घेत असतो. आज 8 वाजून गेले. वाजून गेले ना 8 वाजून गेले आज लाईव्ह घ्यायचं म्हणजे. आज पण अकोल्याला गेली होती मी, काम होतं तर. मग उशीर झाला यायला. आल्यानंतर स्वयंपाक गिपाक केला. चला म्हटलं आता थोडा वेळ करावं गप्पा गिप्पा आपल्या यूट्यूब फॅमिली बरोबर. तर या आता सगळ्यांनी पटापट लाईव्ह मध्ये या, कमेंट गिमेंट करा. काल पण खूप सारे जण आले होते लाईव्ह मध्ये. नाही काल नाही, परवाच्या दिवशी आले होते. काल तर लाईव्ह घेतल्याच नाही गेला. खूप सारे जण आले होते, खूप वेळ लाईव्ह मध्ये बोलले पण, कमेंट पण केल्या खूप सारे जणांनी. आणि सर्वात आधी तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला व तुमच्या सहपरिवाराला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि सगळ्यांनी कमेंट करा आणि आपापल्या जिल्ह्यामध्ये मकर संक्रांत कशा प्रकारे साजरी करतात आम्हाला कमेंट करून सांगा. आम्हाला पण माहीत असो किंवा तुमच्या जिल्ह्यामध्ये तुमच्याकडे मकर संक्रांत कशी केली जाते म्हणून. कारण की आपलं महाराष्ट्र खूप मोठा आहे आणि महाराष्ट्रामध्ये खूप साऱ्या भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे हे बनवले जातात. त्योहार जे असते ना, वेगवेगळ्या प्रकारे बनवल्या जातात, साजरे केले जातात.
उद्या डबल घालत असतो मी. आज फक्त स्वतः घातले ते घर म्हणजे घालतो का उद्या फक्त असं वर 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 करायला लागेल.
स्वेटर नाही आणलं मी एक तर अंगात इथं. बघा आता खूप सारे जण आहे बरं, काही असं नाही एक दोन जण लाईव्ह मध्ये, खूप सारे जण लाईव्ह मध्ये आहे. आणि इथले जण मिळून जर एक एक कमेंट पटापट करत राहा म्हणजे मग मी पण थांबणार नाही, तर मग मी जाते. मी काही लाईव्ह मध्ये थांबणार नाही. लवकर लवकर कमेंट तयार करा, तुम्ही कमेंट पाठवा माझ्यापर्यंत, म्हणजे मग मी पण तुमच्याबरोबर बोलू शकते, नाही तर मग मी चालली जाणार.
दादा कसं
तशीच थंडी आहे, थंडीमध्ये मी इथं बसली. आणि आपला लाईव्ह व्यवस्थित तुम्हाला दिसत आहे की नाही ते पण कमेंट करून सांगा. क्लिअर वाटत आहे की नाही लाईव्ह म्हणून.
क्लिअर दिसून राहिला ना?
4 लाख ते येत नाही हा, ते येत नाही म्हणजे बिर्याणी वगैरे.
आना मेरे प्यार का मौसम झूठा समझो जाना, सनम तुझे पाने का ये था सारा बहाना, चलो जी जो हुआ जाने दो, चलो हो जा.
पहिले तर म्हणे आता किती तर दिली आलीच नाही आता. बिर्याणी बिर्याणी तिकडे आली तर काय
काय रे पनू, कायले रे? कोण आहे?
डायरेक्ट म्हणे मी डायरेक्ट गुजरातली आपल्याला येते ना व्हिडिओ बिर्याणी बिर्याणी खरंच गुजराती
प्रकाश इंगई.
नाही आली ना बापा.
हाय हाय प्रकाश दादा, हाय प्रकाश दादा, कुठून लाईव्ह मध्ये आले? कमेंट करा. हाय, कसे आहात? मजेत आहात ना? कमेंट करत राहा पटापट. बघा खूप वेळची लाईव्ह मध्ये आली. आता करतील कमेंट, मग करतील कमेंट. आता मी चालली होती बरं, लाईव्ह बंद करणार होती मी आता. तर आता तुमची कमेंट आली तर थोडा वेळ बोलते मग तुमच्या बरोबर पण.
कोणाला काय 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 काय
कोकण हो का?
काय काय
कोकण,
नाही म्हणजे कोणा कोणाला काय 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 काय
कोकण, कोकण मधून कुठल्या गावामधून लाईव्ह मध्ये आले? कमेंट करून सांगा.
नाही माहिती
चला करा पटापट. पहिली कमेंट प्रकाश दादाने केली आहे
तिकडून थोडी
आणि दुसरी कमेंट कोण करते बघू आता, कोणाची येते दुसरी कमेंट. तर कोकणमधून कुठून आले लाईव्ह मध्ये, कुठलं गाव आहे तुमचं सांगू शकता का तुम्ही? आणि तुमचं चॅनल आहे का? यूट्यूबचं चॅनल आहे का तुमचं? झालं की नाही जेवण खावण? रायगड डिस्ट
ती दिवसांची
श्री हो का?
आता
बापरे, हो का? आणि तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे का? प्रकाश दादा चॅनलला सबस्क्राईब केलेला आहे का? तुम्ही माझ्या चॅनलवरील व्हिडिओ बघितले का याच्या आधी, का आज लाईव्हमध्ये डायरेक्ट आले तुम्ही? पहिल्यांदाच आले लाईव्हमध्ये, मला माहीत आहे. पण तुम्ही चॅनलवर गेलेले आहात का कधी? गेले नसतील तर चॅनलवर जा, व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर पण करा. सर्व व्हिडिओ बघा, कॉमेडी व्हिडिओ आहेत, डान्स व्हिडिओ आहेत आणि एक्सप्रेशन व्हिडिओ आहेत. खूप सारे व्हिडिओ बनवलेले आहेत मी, तर सर्वांनी व्हिडिओ बघा.
फोनच व्हिडिओ.
जेवण झालं की नाही प्रकाश दादा? बघा सगळ्यांचं जेवण खाऊन झालं की नाही कमेंट करून सांगा. आणि तुम्ही पण प्रकाश दादा, तुम्ही पण सांगा.
तो आना मेरे प्यार रुकना तुम जोरा
जेवण बाबांनी
समझो जाना सनम तुझे पाने का ये था सारा बहाना.
असं म्हटलं काही सुलतान जाईच नाही त्यांच्या म्हणे म्हणे बाबा आपण जाता म्हणे टेन्शन होते
कुठं चालले वा? चला करा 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 पटापट कमेंट करत राहा. दुसरी कमेंट आहे गजानन भाल काय Bhalande Bhalande, very nice, thank you, very nice, thank you. कशाला आपण व्हिडिओ बघितले का तुम्ही आमचे? Roshni अँड Harish या चॅनलवरील व्हिडिओ बघितले का? गजानन दादा काय करत आहात, कुठून लाईव्ह मध्ये आले, कमेंट करत राहा. त्याचबरोबर प्रकाश दादा तुम्ही पण कमेंट करत राहा हो. बघा किती दुरून आले, कोकणमधून आले म्हणतात आणि एवढ्या दुरून लाईव्ह मध्ये आले तर कमेंट करत राहा. आता पनू काय करून राहिला तिकडे? कोण आहे अजून माझी काय म्हणाले, अजून माझी
झालं ठीक आहे.
पंती काय पत्नी, अजून माझी पत्नी हेल्दी हा हळदी कुठून
पाहिजे नसतं आपल्याला.
राहिली म्हणते, बिझी आहे हो का? बरं बरं. तुमची पत्नी अजून काय म्हणाले, हल्दी कुठून हळदी कुंकू
खरंच नाही का म्हणते? हो. खरं माहिती आहे माझी त्यावेळेस किती गमती
करते हो का? तुमच्याकडे हळदी कुंकू आधी होते का?
एवढं चिंता होते ना.
असं आहे ना. आमच्याकडे संक्रांत झाल्यानंतर हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला जाते. तुमच्या कोकणामध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम म्हणजे संक्रांतीच्या आधी बनवल्या जाते का, केल्या जाते का? आमच्याकडे जसं हळदी कुंकवाचा कार्यक्रम जो असते ना, संक्रांत झाल्यावर केले जाते. आणि खूप सारे म्हणजे जे आहेत ना, संक्रांत झाल्यावर एकमेकीच्या घरी जातात बाया आणि मग हे करतात, वाण देतात, नाव घ्यायला लावतात, असं असते.
झाला खाली कोणी आमची
आणि गजानन दादा व्हेरी नाईस, व्हेरी नाईस म्हणाले, पण कशाला व्हेरी नाईस म्हटलं मला काही समजलं नाही. कमेंट करून सांगा आणि सगळ्यांनीच कमेंट करत राहा. काय म्हणाले?
तिथून नाही ना त्या गेले लई जाऊ नाही फिरायला तिथे बायको फिरायला
हा, काय म्हणा, सार्वजनिक आहे. हो का? हा, सार्वजनिक आहे असं आहे का? सार्वजनिक आहे म्हणून छान आहे. पण तुम्ही तुमच्या गावाचं नाव नाही सांगितलं. तुमच्या गावाचं नाव पण सांगा ना, कुठून लाईव्ह मध्ये आले तर.
ते जरा
कोकणमधून आले? हो, तुम्ही सांगितलं कोकणामधून आले, पण तुमच्या गावाचं नाव काय नेमकं? गावाचं नाव सांगा कमेंट करून.
आगाची लई लोक कोकणात राहतात नाही.
आणि तुमच्याकडे थंडी गिंडी काय म्हणते? आमच्याकडे थंडी जास्तच आहे सध्या, जास्त म्हणजे जास्तच आहे. मी काही अंगात स्वेटर नाही घातलं, काहीच नाही. स्वयंपाक केला आणि इथे येऊन बसली लाईव्ह मध्ये बोलत तुमच्याबरोबर.
काय
आता थंडी वाजून राहिली भरपूर.
संकरा बदाम, काजू, पेरू,
करा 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 करा, कमेंट करा पटापट.
खारका,
सर
लड्डू. लड्डू
हो का? काय सर्व दान? हो, सर्व काय सर्वदान, सर्वदान हो. आणि बरं मला सांगा,
म्हणून दात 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 काय
काय करता तुम्ही कामधंदा? कुठला कामधंदा करता, काय करत असता तुम्ही? माझ्या चॅनलवर आधी पण गेलेले आहात का? चॅनलवर व्हिडिओ बघितले का? ते पण कमेंट करून सांगा. व्हिडिओ बघितले तर तुम्हाला व्हिडिओ कसे वाटले, काय वाटले ते पण कमेंट करून सांगा. आणि सगळ्यांनीच कमेंट करत राहा.
मी त्या 5-5 त्या स्वयंपाक बसली होती का मी, तर आता माझ्या हाताने स्वयंपाक झाला.
बापरे,
म्हणजे आता बसलो होतो मी घरातून आली आणि दादा
आता जरा बरं वाटणार थोडी तरी. आता उभी येणार, गरम वाटणार आता थोडं जरी. तर आता मी बोलते तुमच्याबरोबर. हाय, कोण आलं? योगेश सुटकरे, सुटकरे, सुटकर. हाय योगेश दादा, कसे आहात? मजेत आहात ना? कुठून लाईव्ह मध्ये आले बघा. गणेश दादा तुम्ही पण कमेंट करा. एक कमेंट केली त्याच्यानंतर कुठं गेले? जेवण करायला गेले का? काम करून राहिले का? बिझी आहे का कामामध्ये? कमेंट करून सांगा. आणि योगेश दादा तुम्ही पण कमेंट करून सांगा कुठून लाईव्ह मध्ये आले, कसे आहात तुम्ही, मजेत आहात ना योगेश दादा? आपापल्या गावाचे नाव कमेंट करून सांगा.
सुरतकर सुरतकर काय म्हणाले? मी
चप्पल
तुमचा चॅनल पाहतोय, मी श्रीवनवरती आहे. हो का? बरं बरं, ठीक आहे. प्रथमच तुम्ही माझं चॅनल पाहता, ठीक आहे. आणि तुम्ही माझे चॅनल बघितले नसतील तर चॅनल तर बघितलं आता म्हणा, चॅनलवर व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर पण करा. मला 100% गॅरंटी आहे तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतील आणि कमेंट व्हिडिओला पण करत राहा बरं. आणि योगेश दादा काय म्हणाले? अकोला. हो का? अकोल्यामधून बोलत आहात का तुम्ही लाईव्हमध्ये? छान. आणि काय म्हणाले? शिवाजी
काय
मामाच्या घराजवळ राहतो
तुला काही सांगितलं माय ओळखू राहिली मला.
अकोला. शिवाजी मामाच्या घराजवळ राहतो.
मी आता काही नाही
हो का? कोण आहेत हे शिवाजी मामाच्या घराजवळ राहतो?
ओळखत जाय, ओळखत जाय. मग आता तू जर विचारशील की ही कोण तेच ओळखीन का नाही?
सविस्तर सांगू शकता का कुठले शिवाजी मामा काय? म्हणजे मी ओळखलं नाही, त्यासाठी म्हटलं सॉरी.
ही समजा ओळखीन म्हणजे होईल का नाही? तर राजूला डायरेक्ट म्हणाला की ओळखत नाही, तर मग ओळखते म्हणा
काय म्हणाले?
बघून.
तांगडे.
मायनं
हो का? तांगडे.
काय म्हणे?
योगेश तांगडे.
मला ओळख
हो का? बरं बरं, ठीक आहे. आणि काय म्हणाल गणेश दादा काय म्हणाले?
जेवण झालं का काय करू?
ताई मी संभाजीनगर मधून बोलतोय.
आमच्या
तुमचं जेवण झालं का? मला तुमचे व्हिडिओ खूप पुढे पुढे सांगा.
दूध आहे ना.
<laughs> Thank you Ganesh दादा, संभाजीनगर मधून आले लाईव्ह मध्ये. Thank you. आता आले होते तुम्ही, आता आले होते तुम्ही. हो का? हो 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 हो. हम्म हम्म हम्म. आता आले होते तुम्ही. हा बरोबर आहे, बरोबर आहे. अकोल्यामधून हा शिवाजी मामा. शिवाजी मामा हो, आम्ही त्यांना मी काका म्हणत असते म्हणून मी त्यांना ओळखलं नाही. म्हणजे तुम्ही म्हणाले शिवाजी मामा, म्हटलं शिवाजी मामा कोण? हा बोला दादा, कसं काय झालं की नाही जेवण खावण? योगेश दादा तुम्ही त्यांच्या घराजवळ राहता का? बरोबर आहे. आणि कोण आलं?
माय आहे.
आणि दादा आले होते. हो बरोबर आहे, दोघं आलो होतो आम्ही, संध्याकाळी आलो होतो ना, बरोबर आहे ना?
ते काय करणार गाव?
आज संध्याकाळी आलो होतो. कसं काय, मजेत आहात ना? झालं की नाही जेवण खावण? आणि संभाजीनगरवाले दादा कोण आहेत? गणेश दादा बोला, लाईव्ह मध्ये या. आम्ही मामाला म्हणतो.
ते हे काय भाव बाय माधुरची.
हा, काय म्हणता? आम्ही मामा म्हणतो. हो, बरोबर आहे. तुम्ही मामा म्हणता, मी काका म्हणत असते ना. आणि माझ्या घरचे पण काकाच म्हणतात, मी पण काकाच म्हणत असते. आणि त्यांना पण आम्ही काका म्हणून ओळखतो. म्हणून मला काही ते मामाचं नाव एवढं माहीत नाही आहे म्हणून. तर जेवण खाणं झाले की नाही? काय करून राहिले? काय म्हणते मकर संक्रांत? आणि बघा, कोकणामधून जे आले, जे संभाजीनगरमधून आले, जसे की गणेश दादा आहेत, गजानन दादा आहे, सॉरी, गजानन दादा आहेत. गजानन दादा, तुमच्याकडे काय म्हणते संभाजीनगरमध्ये थंडी पाणी काय म्हणते? सध्याचं वातावरण काय चालू आहे थंडीचं? सांगू शकता का तुम्ही आम्हाला कमेंट करून? कारण की आमच्या अकोला जिल्ह्यामध्ये आहे की नाही बरं योगेश दादा, अकोला जिल्ह्यामध्ये थंडी जास्तच आहे. अकोल्यामध्ये तरी कमी आहे थंडी बरं, थोडी फार काही ना काही कमी आहे, कारण की तिकडं ट्रॅफिक जास्त राहते, इमारती राहतात, चांगले पक्के घरं राहतात, असे एकदम जवळजवळ घरं असतात ना. सिटीमध्ये कसे जवळजवळ घरं असतात, तर थोडी गरमा येते, काही ना काही गरम राहते वातावरण सिटीमध्ये. आणि आम्ही ज्या ग्रामीण भागामध्ये राहतो, ग्रामीण भागामध्ये कसं एकदम घरं इथं घर तिथं घर तिथं घर असं असते आणि दूर दूर असतात, तर थंडी जास्तच राहते. तर तुमच्या संभाजीनगरमध्ये पण काय म्हणते थंडी पाणी, सांगू शकता का कमेंट करून? तर बोला. गजानन दादा काय म्हणतात? आमच्याकडे 19 तारखेपासून थंडी वाढणार आहे आता. हो का, 19 तारखेपासून?
आलं का कंट्रोल आलं का?
हम्म. पण आमच्याकडे माहिती आहे का दरवर्षी काय होत असते गजानन दादा? आमच्याकडे जसं की आता उद्याची आहे संक्रांत आणि संक्रांत आहे तीळ संक्रांत. आणि कसं म्हटलं जाते माहिती आहे का जुन्या लोकांपासूनच की संक्रांतीपासून तिळा तिळाने संक्रांत झाली की तिळगुळ खाल्ल्यानंतर तिळा तिळाने रोजच्या दिवसाला तिळा तिळाने एका एका दिवसाने दिवस वाढत जाते, दिवस दिवस मोठा होत जाते, रात्र लहान होत जाते. आणि तेव्हापासून दिवस मोठा होत गेला की मग थंडी पण कमी कमी होत जाते आणि उन्हाळ्याची सुरुवात लागते असं म्हटलं जाते.
काय म्हणजे बाई?
असं आमच्या इकडे म्हटलं जाते म्हणा, आमच्या अकोला जिल्ह्यामध्ये. हो का नाही बरं योगेश दादा? बरोबर आहे की नाही योगेश दादा? काय करून राहिले? जेवण झालं की नाही?
येतील तरी जमना लोक चहा
कुठे गेलते हो? हो का?
तुले का दिला का
हा, तेच विचारून राहिली मी पण. तर करा कमेंट सगळ्यांनी, पटापट कमेंट करत राहा भावांनो बहिणींनो, युट्यूब फॅमिली पटापट कमेंट करत जा हो. थंडीत बसली काही कदर गिदर आहे की नाही तुम्हाला लोकांना माहीत? एवढी थंडीत बसून मी तुमच्याबरोबर गप्पा करून राहिली इकडे. कमेंटा जर भरभर केल्या तर पटपट वाचल्या जातात, पटपट वाचले तर असे म्हणजे लक्ष त्या कमेंटमध्ये राहते, थंडी कमी वाजते मग.
सामान्य तुझ्या लग्नात दिन मग तू सामान दिसत पाहिलं ना, एवढे मोठे लग्न झाले.
बाई, हा हा कटोरा देताना त्या हिच्या लग्नाच्या शिल्पीच्या.
दिल
हो, शिल्पूबाईच्या लग्नात अंदाजच नाही आला.
एवढा मोठा.
बड़ा प्यार दीवाना
नाही, अंगीच्या नाही, कोणाच्या तरी मितूबाईच्या का न्याबाईच्या लग्नाच्या विक्रांत बाई ना.
ये तो प्यार सभी करते हैं.
शिल्पूबाईच्या लग्नात अंदाजच नाही गेलं. मावशी
हिच्या न्याबाईच्या का मितूबाईच्या हिच्या लग्नात, न्याबाईच्या लग्नात त्या हे आलते ना.
तर करा करा करा, पटापट कमेंट करत राहा. गजानन ताई, तुझं जेवण झालं का? नाही गजानन दादा, जेवण बाकी आहे माझं. तुमचं झालं की नाही जेवण?
सलमान. दे बाई, धुवून दे बरं, दे बरं मला आलू.
स्वयंपाक गिपाक केला मी.
दे आलू दे.
तो भात नाही आणलं का?
खूप आणलं ना, काय ना तेवढं मोठं
कान खाजवत आहेत थंडीमुळे. थंडी असली कान खाजवलेत मला.
आता.
भाजीपोळी केली.
नाही ते हे होय तेल हाताच्या
चला म्हटलं थोडा वेळ म्हटलं आपण बोला आता यूट्यूबवर लाईव्हमध्ये.
तेल
तर गजानन दादा, तुम्ही पण माझ्या चॅनलवर या, चॅनलवर व्हिडिओ बघा आणि स्टोरी व्हिडिओ बघा सगळ्यांनी.
इथल्या पाहिजे ना, दोन पाण्यात
शॉर्ट व्हिडिओ तर सर्वच बघतात हो. स्टोरी व्हिडिओ मेन म्हणजे स्टोरी व्हिडिओ बघा सगळ्यांनी. स्टोरी व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा आणि खरंच कमेंट करा आधी. माहिती आहे का, ज्यावेळेस तुम्ही सर्वजण व्हिडिओ येता आणि व्हिडिओ बघता आणि बस पुढं सरकवता, पण कमेंट करत जा. कमेंट केली तर मग मला माहीत पडते की हो, गजानन दादा आले होते माझ्या चॅनलवर, संभाजीनगरवरून आहेत आणि दादांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं, लाईक केलं, कमेंट केली. कमेंट जर करत राहिले ना तर छान वाटते, चांगलं वाटते की असं वाटते, अरे आपण एवढे मेहनत केली, प्रयत्न केले, आपले प्रयत्न, आपली मेहनत लोकांना आवडली, चांगलं वाटते ना, असं असते. बरोबर आहे की नाही दादा? योगेश दादा, तुम्ही पण कमेंट कर जा बरं
काय म्हणते?
व्हिडिओला. सबस्क्राईब केलं का तुम्ही चॅनलला?
ते दहीची भाजी चांगली आहे, पुरं काय विचार म्हणजे खावा.
त्याच्यात म्हटलं म्या मेथी, पाच सहा टमाटे, पाच सहा कांदे.
तुझ्या प्रीतीचं वाढलंय तुझ्या कमलाचं
माझ्या डोळ्याखाली पडून राहिला म्हटलं. दाखवा आणखी ते लसूण. डावा डोळ्याखाली
हे बघून दुश्मन जड वर ढगाला लागली कड पाणी. चल ग राणी गाऊया गाणी, फिरूया पाखरा
मी ते काय
का म्हणला?
संग
काय ते काहीच बोल ना.
रामा.
नाही पटते काय तुला असं बोलणं?
प्रकाश दादा, या पटापट,
हो बोलत्या. नाही काही बोलतात.
अर्धी लसण ठेचली असं मारते.
मग हो काही
अद्रक आहे त्यात.
या पटापट लाईव्ह मध्ये या बरं सगळ्यांनी. पटापट लाईव्ह मध्ये जुळा आणि लाईव्ह मध्ये जुळून ना कमेंट गिमेंट करा. पटापट कमेंट करत राहा. कमेंट केलं तर जरा बरं वाटते.
हा. येडं का नाही.
ढगाला लागली कळ. जायचं पप्पा इकडे या. जाऊ केला का तुम्ही ना? हो का? आणि ते शंतनूला सांगितलं होतं का तुम्ही ना? मग बोलून घ्या, ते चालले जातील.
चालली म्हणे मी मुंबईला गेली तर नाही माय.
हो का? पा मग काय आहे तर. अ चल ग राणी जाऊया गाणी.
हे फक्त एक काकडी
उद्याच्या स्टोरीज पण पाहा लागते आता. आजच बनवणार होतो आपण स्टोरी, पण आज काही स्टोरी बनवल्या गेली नाही, काही नाही.
असा नाही हा नाही आवडत मला, त्या येशूले आवडत, येश आवडते.
पण उद्या आपण नक्की एक मोठी स्टोरी बनवू. लवकरच आपली नवीन एक स्टोरी येणार आहे, तर सर्वांनी बघ जा.
येशू नाही आवडत मला, गावात छोटा आवडते. ते हा ना माय एवढा मोठा तो कान.
चल ग राणी गाऊया गाणी.
मारून दाखवू
चला चला चला, करा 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 करा, कमेंट करा लवकर लवकर.
हे काय
तिकडे जाऊ केला आपण आता, तिथं जर मी जावजोड गेली म्हणून आता इथंच बसायला.
मला नाही पाहते. पण आजकालच्या जवान पोरी मारता येते ना, आम्हाला मारत नाही येत.
ढगाला लागली कळ, पाणी इंजन.
हे मिरच्या टाकू
आजी पाहिजे फक्त माहिती मटणाचं लागते.
कोण आलं लाईव्ह मध्ये नवीन आणखीन?
नाही, मग हे कांद्याचं.
आता माझं काय पैसा नाही जवळ माझ्याजवळ.
काजू बदाम.
थांब ना, पपई नाही बस बस ना रे बा.
हो, देतो ना मग.
करता का कमेंट? जाऊ का मी आता?
मी आहे.
थांब आता.
जाऊ दे, मला काही थांबायला पुरत नाही असं वाटते मग, कारण की तुम्ही काही लाईव्ह मध्ये आल्यावर लवकर लवकर कमेंट करत नाही, काही नाही.
मी ना भरपूर
मग मी थंडी कुठपर्यंत बसू अशी? मला असं वाटते जायलाच परवडते मग त्याच्यापेक्षा. हम्म.
आले इथं नाही राहिलं. इथं नाही जायचं बघ.
बरं ठीक आहे, चला तर बाय, भेटू उद्या आपण लाईव्ह मध्ये. चला तर बाय, आता खूप उशीर होणार.